आदिवासी बांधवांचा परंपरा आणि संस्कृती जतन करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. तसेच अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे आणि त्यांच्या पडताळणीचे विनियम 2000 मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला असल्याची माहिती आज राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. ते आज येथे तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर आयोजित विश्व आदिवासी गौरव दिनाच्या मुख्य समारंभात बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कमुदिनी गावित, आदिवासी विकास आयुक्त नैना गुंडे, आदिवासी वित्त आणि विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर कांतीलाल टाटिया, आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त संदीप गोलाईत, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी नतिशा माथुर तळोदा, चंद्रकांत पवार नंदुरबार तसेच राज्यभरातून आलेले विविध समुदायातील आदिवासी बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर गावित म्हणाले, चुकीच्या नोंदीच्या आधारे वैधता प्रमाणपत्र देण्यात आल्याचे दिसून आल्यास अशा प्रकरणात प्रमाणपत्राची पुन्हा पडताळणी करण्याची तरतूद नसल्याने हे प्रमाणपत्र रद्द करण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे वैधता प्रमाणपत्राचे पुनर्विलोकन करण्यासाठी समिती गठीत करण्याची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय समितीच्या आदेशाविरुद्ध केवळ उच्च न्यायालयामध्ये अपिलाची तरतूद आहे. त्यामुळे अनेक न्यायालयीन प्रकरण प्रलंबित आहेत. म्हणून उच्च न्यायालयामध्ये प्रकरण जाण्यापूर्वी एक अपीलीय प्राधिकरण देखील गठीत करण्यात येणार आहे. जात प्रमाणपत्र अवैध झाल्यास सध्या 2000 ते 20,000 रुपये दंडाची तरतूद आहे. मात्र त्यात वाढ करणे गरजेचे असून आता या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी FIR देखील दाखल करण्याची तरतूद करण्यात येईल. समिती सदस्यांना न्यायालयामार्फत दंड लावला जातो. त्या दृष्टीने देखील सदस्यांना संरक्षण मिळण्यासाठी कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्ताने स्वातंत्र्य तसेच आदिवासींना न्याय देण्यासाठी ज्या क्रांतिकारींनी बलिदान दिले त्यांना अभिवादन करून ते म्हणाले, जंगल टिकवण्याचं काम आदिवासी बांधवांनी केले, आम्हाला चांगले आरोग्य दिले, त्यांच्या गौरव करण्यासाठी आजचा दिवस विश्व आदिवासी दिवस म्हणून जाहीर केला. त्यामुळे आदिवासींचा गौरव केला जातो. आदिवासींच्या विकासाच्या दृष्टीने त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हा दिवसाचा उपयोग केला पाहिजे. त्याच अनुषंगाने हा दिवस शासनामार्फत साजरा केला जातो. आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात यायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. चांगल्या शिक्षणासाठी आदिवासी विकास विभाग सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. आश्रमशाळांमधून दर्जेदार शिक्षणासोबतच स्वयं योजनेतून तालुका स्तरावर निधी सुद्धा देणार असल्याचे सांगून ते पुढे म्हणाले, उच्च प्रतीचे शिक्षण मिळावे म्हणून आश्रमशाळा डिजिटल करत आहोत.
6 महिन्यामध्ये राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या सर्व शासकीय आश्रमशाळा डिजिटल होतील. अधिकारी आणि शिक्षकांना शिस्त लागली पाहिजे. यासाठी नंदुरबार आणि गडचिरोलीच्या सर्व आश्रमशाळांमध्ये बायोमॅट्रिक सिस्टीम लावल्या जाणार आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी पोर्टलची सुविधा सुरू केली. यामुळे अर्ज करण्याची सुविधा सुलभ होणार आहे. त्यासाठी आज पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले आहे. स्थलांतर रोखण्यासाठी महिला बचत गटांना प्रशिक्षणाची सोय, त्यांना उद्योगाची व्यवस्था करून देत आहोत. ते म्हणाले, राज्य शासनाने वैयक्तिक लाभासाठी नवीन योजना सुरू केल्या. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना बोलीभाषेतून शिकवण्यासाठीच्या पुस्तकाचे प्रकाशन करताना आनंद होत असल्याचं सांगून पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना स्थानिक बोलीभाषेतून शिक्षण दिले जाणार आहे. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर कांतीलाल टाटिया यांची समयोचित मनोगते झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदिवासी आयुक्त नैना गुंडे यांनी केले. या उपक्रमाचे झाले लोकार्पण. आदिवासी गौरवगीत, परदेशी शिष्यवृत्ती पोर्टल, सन्मान आदिवासी पुरुष योजना चंद्रपूर, एकलव्य कुशल योजना यांचा झाला सत्कार आणि पुरस्कार समारंभ. नृत्य स्पर्धेमध्ये इयत्ता 5वी ते 10वी मधील विजेते शाळकरी विद्यार्थी, रांगोळी स्पर्धेतील विजेते विद्यार्थी, आदिवासी लोकनृत्यात विविध जिल्ह्यातील सहभागी गट, क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय काम करणारे खेळाडू. रिंकी धन्या पावरा, मुक्काम पोस्ट खर्डे, तालुका धडगाव, क्रीडा क्षेत्र आंतरराष्ट्रीय धावपटू, 3000 मीटर धावणे. पायल जितेंद्र नाईक, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नंदुरबार, क्रीडा क्षेत्र नॅशनल हॉकी. आरित नरेश वसावे, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नंदुरबार, क्रीडा क्षेत्र नॅशनल हॉकी. चंचल दारसिंग पावरा, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नंदुरबार, क्रीडा क्षेत्र नॅशनल हॉकी. शिक्षण क्षेत्रात यश प्राप्त केलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार. अजय सीताराम भोसले, मुक्काम पोस्ट नवागाव, तालुका शहादा, शिक्षण क्षेत्र पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. प्रदीप बाबूलाल पावरा, मुक्काम पोस्ट तलावडी, तालुका शहादा, शिक्षण क्षेत्र राज्य विक्रीकर पदी निवड. पवन भरत रावताळे, आडगाव, तालुका शहादा, शिक्षण क्षेत्र पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. भोये राजेंद्र चंद्रकांत, पदवीधर प्राथमिक शिक्षक, नाशिक प्रकल्प योजनांच्या लाभांचे वितरण. न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनेअंतर्गत 33 लाभार्थ्यांना भजनी साहित्य किट वाटप. न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजनेअंतर्गत 17 लाभार्थ्यांना क्रिकेट साहित्य किट वाटप. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.